सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन, अवघाची संसार सुखाचा करीन. आनंद भरीन तिन्ही लोके, आनंद भरीन तिन्ही लोक, आनंद भरीन तिन्ही लोके, आनंद भरीन तिन्ही लोके. जाईन गे माये तया पंढरपुराग, जाईन गे माये तया पंढरपुराग, जाईन गे माये तया पंढरपुराग, जाईन गे माये
तया पंढरपुराग. भेटेन माहेरा आपुलिया, भेटेन माहेरा आपुलिया.
भेटेन माहेरा आपुलिया, भेटेन माहेरा आपुलिया.
जाईन गे माये तया पंढरपुराग, जाईन गे माये तया पंढरपुराग, जाईन गे माये तया पंढरपुराग, जाईन गे माये तया पंढरपुराग. ऐना क्षमा मी देईना पांडुरंगा. जाईन गे माये तया पंढरपुराग, जाईन गे माये, जाईन गे माये तया पंढरपुराग, जाईन गे माये तया पंढरपुराग, जाईन गे माये तया पंढरपुराग, जाईन गे माये. बाप रुक्मादेवीवरी विठ्ठलाच्या भेटी आपल्या सेवेसाठी करून ठेला. जाईन गे माये तया पंढरपुराग, जाय माय तया, जाईन गे माय तया पंढरपुराग. मायेरा आपुलिया, भेटेन माहेरा आपुलिया. जाईन गे माये तया
पंढरपुराग, जाईन गे माये तया पंढरपुराग, जाईन गे
माये तया मुळे बाई. ये तया पंढरपुराग, जाईन गे माये तया पंढरपुराग, जाईन गे माये तया पंढरपुराग.
ग, जाईन गे माये तया पंढरपुरा ग, जाईन गे माये तया पंढर. पळा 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 पंढरपूरला जाईन गे माये. फू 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 फू, टाळ वाजवा, टाळ टाळ वाजवा, टाळ. बस बस बस.